पारनेर मतदारसंघातील ज्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहे राणीताई लंके आपल्या समोर आहे. स्वतःचा मतदारसंघ सोडून आज भोसरी मतदारसंघात आलेला आहे. लाडकी बहीण लाडक्या भावासाठी आली का?
हो, नक्कीच. <laughs> आज या ठिकाणी सर्व आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. कारण एक या ठिकाणी असं या ठिकाणी दिसून आलं मला का मला वाटतं प्रचार करायची मला गरजच नाही, कारण आमच्या पारनेर नगर रहिवासी या ठिकाणी आमचे सर्व उपस्थित आज या ठिकाणी महिला बंधू भगिनींचा अतिशय एक आनंद आणि उत्साहाचा क्षण होता त्यांच्यासाठी. कारण एक पारनेर नगर मतदारसंघासाठी पहिल्यांदाच एक महिला म्हणून उमेदवार संधी मिळते, तर त्या आनंद एक महिलांचा चेहऱ्यावर वेगळाच होता आणि त्यांच्यातून दिसून येते का आज आमच्या महिला आमदार जर झाले तर आमचे प्रश्न नक्कीच महिलांचे सुटले जातील आणि आमच्या ज्या काही समस्या असतील एक महिला आमदार म्हणून आम्ही त्या महिलेपर्यंत नक्कीच पोहोचू. असं
आज भोसरी विधानसभेत तुम्ही आलात, अजित भाऊ गव्हाणे प्रचारासाठी आलात, हे वातावरण पाहिलं, जी गर्दी आहे, काय वाटतं विजयाचा विश्वास?
अतिशय चांगला विश्वास वाटतोय का नक्कीच अजित भाऊ गव्हाणे नक्कीच जास्तीत जास्त चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असं या ठिकाणी मला चिन्ह आज या ठिकाणी दिसून येत आहे.
संगमनेरमध्ये एक वाद चिघळला आहे, विखे आणि थोरात, जयश्रीताई थोरात जी काही टीका टिप्पणी झाली, एक महिला म्हणून कसं पाहताय सगळ्या वादाकडे?
मी त्या टीका टिप्पणीवर एक मी महिला म्हणून त्या टीका टिप्पणीवर एक निषेध करते, कारण एक महिला मुलगी आहे, तिच्यावर अतिशय खालच्या स्टेपचं बोलण्यात आलं, ते आम्ही महिला म्हणून मी खरोखर नक्कीच निषेध करते.
राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार येईल असा विश्वास वाटतो?
हो, नक्कीच. यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार नक्कीच येणार आहे.
ज्या मतदारसंघातून लंके साहेब विजयी झाले, नंतर खासदार झाले, त्या मतदारसंघातले मतदार आपल्याला स्वीकारतील असा विश्वास वाटतो?
नक्कीच, मतदारांनीच आम्हाला स्वीकारलेले आहे आणि त्यांनीच त्यांच्या भावना आणि उत्साह त्या ठिकाणी होता का एक महिला आमदार आम्हाला आता पाहिजे.
पारनेरकरांची मागणी की महिला आमदार पाहिजे. राणीताई लंके ह्या या मतदारसंघामधून निवडणूक लढत आहे. पाहूयात 23 नोव्हेंबर रोजी मतदारांचा कौल कोणाकडे असतो. कॅमेरामॅन बांधव शिवराज, atulpardeshi, आपलाआवाज, भोसरी.